नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज मी तुमच्यासाठी महाराष्ट्राचा फेमस हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा हिरव्या मिरचीचा खर्डा म्हणतात बघा, तर महाराष्ट्रामध्ये तर खूपच फेमस आहे, तुम्हाला माहीत आहे. चला तर मग ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. पण ह्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य, हा ठेचा कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहोत. तर याच्यासाठी बघा, ठेच्यासाठी पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या देठ काढून बारीक गॅसवरती, एकदम बारीक गॅसवरती तव्यावरती हलक्याशा भाजून घेते मी. आणि मिरच्या भाजल्याच्या नंतर बघा हलक्याशा त्याच्यामध्ये एक छोटा चमचा तेल टाकतीये. तेल टाकल्यानंतर आपण दोन मिनटं याच्यावर झाकण ठेवायचं आहे. गॅस पूर्णपणे बारीकच ठेवायचा आहे, जेणेकरून मिरच्या व्यवस्थित परतल्या जातील, मिरच्या व्यवस्थित तळल्या जातील. आणि मिरच्या जर व्यवस्थित त तळल्या गेल्या तर हा ठेचा जो आहे ना होणारा, तर ठेचा व्यवस्थित चविष्ट ला खायला खूप चविष्ट लागतो आणि जास्त दिवस टिकतो पण, खराब पण होत नाही. तर दोन मिनटाच्या नंतर ब झाकण काढून आपण बघणार आहोत. बघा दोन मिनटं झालेली आहेत आणि दोन मिनटानंतर झाकण काढून आपण बघू शकता की कशा प्रकारे आपल्या मिरच्या बघा थोड्याशा लालसर रंगावरती अजूनच लालसर रंग आला आहे आणि व्यवस्थित परतल्या गेल्या आहेत, व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी मिरच्यामध्ये गॅस बंद करायचा आहे आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकल्यात बघा. लसूण जर तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही अजून जास्त पण वापरू शकता. याच्यामध्ये लसूण टाकलाय आणि त्याच्यानंतर एक अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता शेंगदाणे, नसेल आवडत तर काही हरकत नाही. याच्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि माझ्याकडं घरामध्ये मीठ उपलब्ध होतं बारीक, कारण मोठं मीठ या भागामध्ये मिळत नाही, तर बारीक मीठ टाकते मी ते एक चमचा चवीनुसार. आता मीठ टाकल्याच्या नंतर मी इथं ठेचा रगडण्यासाठी किंवा ठेचा करण्यासाठी अशा प्रकारचं बघा मातीचं गाडगं आहे माझ्याकडं, त्याने ठेचा करतीये. या मातीच्या गाडग्याला बघा वजन असतं, तुम्हाला माहीत आहे, आणि आपलं स्टीलचा जो तांब्या असतो ना त्याला वजन नसतं, त्याने ठेचा करण्यासाठी खूप वेळ लागतो. पण ह्या मातीच्या गाडग्याने जर ठेचा केला तर खाण्यासाठी ठेचा पण चविष्ट लागतो आणि ठेचा पण लवकर होतो. तर अशा प्रकारे बघा हा ठेचा मी रगडून घेतेय व्यवस्थित. वेळ लागेल एक पाच दहा मिनटं, पण ठेचा व्यवस्थित रगडला जाईल. तर अशा प्रकारे बघा व्यवस्थित रगडून घ्यायचा आहे मिरच्यांना, जेणेकरून आपला ठेचा व्यवस्थित होईल. अशा प्रकारे बघा पाच मिनिटांनंतर हा ठेचा पूर्णपणे तयार झालेला आहे. आता मी एका वाटीमध्ये काढून घेते हा ठेचा पूर्णपणे. एका वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल टाकल्यानंतर हा ठेचा मुरला जातो आणि मुरल्यानंतर ठेचा अजूनच चविष्ट खाण्यासाठी खूप लागतो. तर याच्यामध्ये बघा मी एक दोन चमचे तेल टाकत आहे, मोठे चमचे तेल टाकत आहे. तेल ना टाकल्यानंतर हा ठेचा खाण्यासाठी आता तयार झालेला आहे. कशी वाटली मग रेसिपी? लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.